Maya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे आणि अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडतात. बिलकुल मार्केटमध्ये ज्याप्रमाणे लाडू मिळते तसेच लाडू आपण घरीसुद्धा करू शकतो. तर अगदी कमी साहित्यामध्ये हे लाडू बनतात. तर यासाठी 3 वाटी मुरमुरे घेतलेले आहे. ज्या वाटीने मुरमुरे घेतले त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 3:1 हे प्रमाण इथे घेतलेलं आहे. आता 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. विलायची पूड घेतलेली आहे. सर्वात आधी एक पॅन घेऊ. पॅनमध्ये हे मुरमुरे आपण 2 मिनिटपर्यंत कमी गॅसवर परतवून घेऊ. मुरमुरे अशा प्रकारे परतवून घेतले तर लाडू मस्त कुरकुरीत होतात आणि खायला मस्त वाटतात. अशा प्रकारे हे मुरमुरे आपण इथे परतवून घेत आहोत. तर बघू शकता, जोपर्यंत हे लाडू मुरमुरे छान असे तुटत नाही, छान कुरकुरे होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे छान कमी गॅसवर परतवून घ्यायचे आहे. तर इथे मुरमुरे छान कुरकुरीत झालेले आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये साजूक तूप टाकत आहे. तुपाऐवजी डालडा टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. नुसतं गूळ टाकलं आणि थोडं पाणी टाकलं ना गुळामध्ये किंचित, ते सुद्धा चालतं. पण इथे मी साजूक तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्याने लाडवाला छान शाईन येते, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर आता हा गूळ छान विरघळवून घेऊ. कमी गॅसवरच आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे या गुळाला मस्त बबल्स आलेले आहे. सतत आपल्याला चम्मच फिरवत राहायचा आहे. इथे विलायची पावडर टाकलेली आहे. विलायची पावडरनी खूप छान फ्लेवर उतरतो आणि लाडूसुद्धा खायला खूप छान वाटतात. गुळाचा खूप पाक करायचा नाही आपल्याला, नुसतं गूळ विरघळवूनच घ्यायचा आहे.
तर आता एक वाटी घेते मी, वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या वाटीमध्ये आपण हे गूळ टाकून देऊ आणि थोडं बघू की आपला हा गूळ आपल्याला जसा पाहिजे तसा तयार झाला की नाही. तर बघू शकता इथे गुळाचा रंग चेंज झालेला आहे. आता परत एका वाटीमध्ये आपण हे पाण्यामध्ये हे गूळ आपण टाकून बघू आणि बघू जेव्हा आपल्याला ह्या गुळाची गोळी बनत नाही तोपर्यंत आपल्याला बघायचं आहे. तर बघू शकता इथे आपल्याला जसा पाहिजे गूळ तसा इथे झालेला आहे. आता यामध्ये हे मुरमुरे आपण टाकून देऊ आणि यावेळेस आपल्याला ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे, नाहीतर हे घट्ट होतं आणि लाडू तयार होत नाही, म्हणून हे पटापट अगदी हात चालवायचा आहे. इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे या गुळामध्ये हे मुरमुरे. आणि आता हे मिक्स झाले तर या ताटामध्ये मी इथे टाकून देत आहे. अगदी कमी वेळामध्ये हे लाडू मस्त बनतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाडू बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही केलेले लाडू कसे झाले. तर आता हे गरम गरम आहे तर इथे मी पाण्याचा हात घेत आहे. वाटीमध्ये थोडं पाणी आहे, त्या पाण्याच्या हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि पाण्याचा हात घेऊनच आपल्याला लाडू एक एक करून सर्व बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता इथे मी असे सर्व लाडू इथे बांधून घेणार आहे. मार्केटमधून आपल्याला लाडू विकत आणायची गरजच पडणार नाही. असे मस्त कमी वेळात खूप छान टेस्टी असे हे लाडू बनतात. आहे ना, मस्त पटापट हे लाडू बनवून राहिले आहे.
तर इथे आपले लाडू तयार झालेले आहेत. मस्त लाडू इथे झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा किती छान हे लाडू दिसत आहे. अगदी मार्केटसारखे लाडूसारखे हे लाडू तयार झालेले आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.